शेतकऱ्यांच्या खात्यात 3 जूनपर्यंत पैसे जमा करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. मित्रांनो, पूर्ण डिटेल्स माहिती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, शेतकऱ्यांना नुकसान भरपाईच्या मदतीचे वाटप 30 जूनपर्यंत पूर्ण करा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जिल्हा प्रशासनाला या ठिकाणी आदेश देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, हे पैसे कोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे हे सुद्धा समजून घेणे आवश्यक आहे. राज्यातील शेतकरी नागरिकांना नैसर्गिक आपत्ती, शेती नुकसान भरपाईसाठी मदतीचे वाटप 30 जूनपर्यंत पूर्ण करावे, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दिले आहे. शेतकऱ्यांना वेळेवर मदत दिली पाहिजे. क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी तातडीने करावी, असेही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हा प्रशासनाला निर्देश दिले आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. अनेक दिवसापासून शेतकऱ्यांना चिंता लागलेली होती की अखेर नुकसान भरपाईचे पैसे कधी जमा होणार आहेत. धन्यवाद. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद.